श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे नवरात्रीमध्ये काही देवीला ज्या वस्तू अतिशय प्रिय आहेत तर त्या वस्तूंची खरेदी आपल्याला नवरात्रीच्या पूर्वीच करायची आहे. तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी या वस्तू ज्या आहेत तर ते आणू शकता, कारण पितृपक्षामध्ये आपण देवांच्या वस्तू खरेदी करत नाही आणि तुम्हाला जरी पितृपक्षामध्ये या वस्तू खरेदी करायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही करू शकता. परंतु तुम्हाला जर मनामध्ये शंका असेल तर तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी या वस्तू आणल्यात तरीसुद्धा चालतील. तर या वस्तू कोणत्या असणार आहेत याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीचा काळ हा देवी दुर्गेच्या उपासनेचा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या नऊ दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सुद्धा जास्तीत जास्त सेवा जी आहे तर ती करायची असते. तर कोणकोणत्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जर कुलदेवीचा फोटो नसेल तर तुम्ही कुलदेवीचा फोटो घटस्थापनेच्या दिवशी खरेदी करू शकता किंवा कुलदेवीची मूर्ती जी आहे तर ती सुद्धा खरेदी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे कलश. कलश जो आहे तर तो आपण प्रत्येक शुभ कार्यामध्ये वापरत असतो. घटस्थापनेच्या दिवशी सुद्धा आपण कलशाची स्थापना करत असतो, म्हणजेच आपण घटस्थापना करत असतो. तर कलश जो आहे तर तो समुद्रमंथनाचा प्रतीक देखील मानला जातो. सौख्य आणि भरभराटीचे प्रतीक म्हणजे हा कलश, तर तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा स्थापित करू शकता. मंगल कलश जो आपण आपल्या देवघरामध्ये स्थापन करतो तर त्यासाठी तुम्ही कलश जो आहे तर तो खरेदी करू शकता. कलश म्हणजे काय, तर आपल्याला एक तांब्याचा तांब्या खरेदी करायचा आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे ईशान्य दिशेला जर आपण पाणी ठेवले तर घरामध्ये सौख्य, शांती आणि भरभराट येते आणि म्हणूनच मंगल कलश हा ईशान्य कोपऱ्यामध्ये असावा, ज्यामुळे घरातील वातावरण सुद्धा शुद्ध आणि सकारात्मक राहते. तांब्याच्या भांड्यात पाणी भरायचे आहे, ज्यामुळे विद्युत चुंबकीय ऊर्जा निर्माण होते. त्यावरती आपण नारळ ठेवत असतो. नारळ हा पाण्याने भरलेला असावा. कलशाला आपण धागा बांधतो जो ऊर्जा बांधून ठेवतो आणि एक सकारात्मकतेचं वलय निर्माण करतो. तर असा हा कलश स्थापन करण्यासाठी कलश जो आहे म्हणजे तांब्याचा कलश, तर तो तुम्ही खरेदी करू. यानंतर आहे ते म्हणजे श्रीफळ. श्रीफळ म्हणजे काय, तर नारळ हे देवी लक्ष्मीचे आवडते फळ आहे. आपण जेव्हा घटस्थापना करतो त्यावेळेला घटावरती नारळ ठेवतो, त्यामुळे आपल्याला नारळाची सुद्धा खरेदी करायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे कमळाचे फूल. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी कमळाच्या फुलामध्ये वास करते आणि ती फक्त कमळावरती बसते. कमळ जर आपण देवीला अर्पण केलं तर आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वृद्धी होत असते. त्यामुळे कमळाचे फूलसुद्धा तुम्ही खरेदी करून देवी लक्ष्मीला अर्पण करू शकता किंवा कुलदेवीला अर्पण करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही अखंड दिवा जर लावणार असाल तर तो सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता किंवा तुम्ही लक्ष्मी दीप जो आपण घरामध्ये किंवा बाहेर मुख्य दरवाजामध्ये लावत असतो तर तुम्ही लक्ष्मी दीपसुद्धा खरेदी करू शकता आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही हा लक्ष्मी दीप प्रज्वलित करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही लक्ष्मीची जी पावले आहेत, मग तुम्ही तांब्याची पावले घ्या किंवा चांदीची पावले घ्या, तर ती सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. आणि ही जी पावले आहेत तर ती तुम्ही तुमच्या उंबरठ्यावरती सुद्धा लावू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मीची पावले खरेदी करा. त्याचप्रमाणे चांदीचा शिक्का, तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा कुलदेवीची मूर्ती नसेल तरी तुम्ही चांदीचा शिक्का जो आहे तर तो खरेदी करू शकता. मग हा शिक्का आपण जेव्हा खरेदी करतो तर त्यामध्ये माता लक्ष्मी शुभ लाभ असं लिहिलेलं असेल तरीसुद्धा चालेल. आणि हा शिक्का तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर हा जेव्हा शिक्का आपण आपल्या पर्स किंवा पॉकेटमध्ये ठेवतो तर त्यावेळेला आपल्याला एक दिवस देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा शिक्का उचलून आपल्या कपाळाला लावून पर्स किंवा पॉकेटमध्ये गुपचूप ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्ही चांदीचा शिक्कासुद्धा खरेदी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. श्रीयंत्र म्हणजे काय तर माता लक्ष्मीचं आसन हे श्रीयंत्र असते, त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. श्रीयंत्रावरती तुम्ही कुंकुमार्चन या नवरात्रीमध्ये करू शकता. श्रीयंत्र जे आहे तर त्यामध्ये महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती तर या शक्तींचा वास आहे. महाकाली जी शक्तीची देवी आहे, महालक्ष्मी धनाची देवी आहे आणि सरस्वती ही ज्ञानाची देवी आहे. तर धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी म्हणून आपण श्रीयंत्राची पूजा करत असतो. सुख, संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्य हे सदैव आपल्या घरामध्ये टिकून राहावे म्हणून श्रीयंत्राची पूजा केली जाते. त्यामुळे तुम्ही नक्की श्रीयंत्र खरेदी करा आणि या नवरात्रीमध्ये श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन जे आहे तर ते अवश्य करा. यामुळे आपल्या घरातील दारिद्र्याचा किंवा गरिबीचा नाश होत असतो. आता जर आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्र आणलं तर त्यासोबत असते ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. कमळगट्ट्याची माळ म्हणजे काय तर कमळाच्या बियांची माळ असते आणि ही माळ आपण श्रीयंत्रावरती ठेवली तर खूप फायदे होतात. ही माळ श्रीयंत्रावरती ठेवणे म्हणजेच एकशे आठ कमळाची फुले ही लक्ष्मी मातेला अर्पण केल्यासारखे आहे. महालक्ष्मीला कमळगट्टा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे कमळगट्ट्याची माळ जी आहे तर ती सुद्धा आपल्याला खरेदी करायची आहे आणि श्रीयंत्रावरती ठेवायची आहे. यानंतर आहे त्या म्हणजे कवड्या. कवडी ही सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कवड्या ह्या धनदायक मानल्या जातात. कवड्यांना सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी अनन्यसाधारण महत्त्व दिले गेलेले आहे. त्यामुळे तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकता. तुम्हाला जर मिळाल्या तर आवर्जून पिवळ्या कवड्या खरेदी करा आणि घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही या कवड्यांची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. कवड्यांची पूजा केल्यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते. तर तुम्हाला पाच किंवा सात कवड्या ह्या खरेदी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे कवड्याचं जर तोरण मिळालं तर ते तोरण तुम्ही खरेदी करून तुमच्या मुख्य दरवाजाला लावू शकता. यानंतर आहे ते म्हणजे कुबेर यंत्र. कुबेर यंत्र जे आहे तर यामध्ये सुद्धा भरपूर ऊर्जा असते. घरामध्ये जर पैसा टिकत नसेल, आलेला पैसा वायफळ खर्च होत असेल तर तुम्ही कुबेर यंत्र जे आहे तर ते सुद्धा घरी आणू शकता आणि घरामध्ये त्याची स्थापना ही घटस्थापनेच्या दिवशी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे चौसष्ट योगिनी यंत्र. चौसष्ट योगिनी ह्या माता आहेत आणि त्या निरंतर दत्तगुरू आणि काळभैरव यांच्या सेवेमध्ये असतात. दुर्गाष्टमी आणि कालाष्टमीला सुद्धा आपण चौसष्ट योगिनींची पूजा करत असतो. चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे तर जे ते आपण मुख्य दरवाजावरती जर लावले तर दुष्ट शक्तींपासून आपल्या कुटुंबाचे संरक्षण होते. आणि त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर चौसष्ट योगिनी यंत्राची खरेदी करून आपल्याला हे मुख्य दरवाजावरती ज्या ठिकाणी तुमच्या नावाची प्लेट वगैरे असेल तर त्याच्या वरच्या बाजूला लावायचं आहे, ज्यामुळे बाहेरील ज्या काही बाधा आहेत तर त्या बाहेरच रोखल्या जातात आणि आपल्या घराचे संरक्षण होत असते. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जर घरामध्ये देवीची स्थापना करत असाल तर त्यासाठी जे दागिने असतात तर त्या दागिन्यांची खरेदी करू शकता, जसं की मंगळसूत्र, नथ, म्हणजे देवीचे जे काही दागिने आहेत तर त्या दागिन्यांची तुम्ही या घटस्थापनेच्या दिवशी खरेदी करू शकता. याचप्रमाणे तुम्ही दक्षिणावर्ती शंख जो आहे तर तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला जातो, तर दक्षिणावर्ती शंखाची सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. आपण आपल्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंखाची जर स्थापना केली तर आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्यासुद्धा प्रवेश करत नाहीत. याचप्रमाणे तुम्ही गजलक्ष्मी म्हणजे काय तर छोट्या छोट्या ज्या हत्तीच्या मूर्ती असतात तर त्यासुद्धा खरेदी करू शकता. त्या घेताना नेहमी दोन आणि छोट्या आकाराच्या घ्यायच्या आहेत. मग तुम्ही पितळेच्या, चांदीच्या किंवा पंचधातूच्या गजलक्ष्मी घेऊ शकता. या गजलक्ष्मी घेताना त्या छोट्या आकाराच्या आणि त्यांचे पाय पुढे मागे म्हणजे हत्ती चालताना जसा चालतो तर तसे असावेत, अशा प्रकारे गजलक्ष्मी खरेदी नक्की करा. आणि तुम्ही जेव्हा घटाची स्थापना कराल तर त्या बाजूला सुद्धा तुम्ही या गजलक्ष्मी ठेवू शकता आणि त्यानंतर नवरात्री संपल्यानंतर तुम्ही देवघरामध्ये या गजलक्ष्मी ठेवू शकता. यानंतर आहे ते म्हणजे गोमती चक्र. ज्योतिषशास्त्रामध्ये गोमती चक्राला अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे, त्यामुळे तुम्ही अकरा गोमती चक्र जे आहेत तर ती खरेदी करू शकता आणि अकरा गोमती चक्र तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कवड्यांप्रमाणे ठेवलीत तरीसुद्धा चालतील. तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला खरेदी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला विड्याची पाने आणि लवंगा, कारण आपण जेव्हा घटस्थापना करतो तर त्यावेळेला आपल्याला विडा हा आवर्जून आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे, त्यामुळे आपल्याला विड्याची पाने आणि लवंगा या आवर्जून खरेदीच करायच्या आहेत, कारण नवरात्रीमध्ये या वस्तूला अतिशय महत्त्व आहे. याचप्रमाणे तुम्ही दुर्गा सप्तशतीचा जो ग्रंथ आहे तर तो सुद्धा खरेदी करू शकता आणि नवरात्रीत श्रीयंत्रावरती किंवा कुलदेवीला कुंकुमार्चन करण्यासाठी लागणारे कुंकूसुद्धा तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी खरेदी करू शकता.